नमस्कार, आज मी कुत्रा चावल्यानंतर कोणते प्रथमोपचार केले पाहिजे आणि त्याची वॅक्सिन कोणती आणि वॅक्सिन दिल्यानंतर कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दलचा टॉपिक आहे. तर मग रस्त्यावरून चालताना, खेळताना तसेच बसलेल्या कुत्र्याला आपण डिवचलं तर कुत्रा चावतो. तर कुत्रा चावल्यानंतर जखम व रक्तस्राव हा होतो. तर त्या जखमेतून रॅबीज हा जीवाणू आपल्या शरीरात जातो. मग त्यासाठी कुत्रा चावल्यानंतर रॅबीज ही वॅक्सिन घेतली पाहिजे. तर त्याचे प्रथम उपचार कोणते? तर कुत्रा चावल्यानंतर तात्काळ ती जखम साफ धुवून घेणे. जखमेतून होणारा रक्तस्राव आहे, म्हणजे ब्लिडिंग आहे, ती स्वच्छ धुवून काढायची. त्यातून रक्त येणारा स्वच्छ धुवून काढायचा, थोडा पण राहिल्यास. पाण्याने जखम धुतल्यानंतर त्याच्यावर पट्टी बांधू नये, कारण जखमेतून जंतू बाहेर पडण्यास मदत होते. आणि त्यानंतर पेशंटला तात्काळ दवाखान्यात न्यायचे. चावलेल्या कुत्र्याचे निरीक्षण करायचे. जर तो कुत्रा 21 दिवसात पिसळला तर अँटी रेबीज सिरम त्याला पेशंटला घ्यावं लागेल. तर मग कुत्र्या चावल्यानंतर प्रतिबंधक उपाय कोणते? तर वॅक्सिन घेणं. तर वॅक्सिनचे 3 डोस असतात. आता अँटी रेबीज वॅक्सिन कशी घेतली जाते? तर ती 1 mlची असते, ती 3 वेळा दिली जाते. तर पहिला डोस हा आपण गेल्यानंतर दिला जातो, त्यानंतर 7 दिवसांनी दुसरा डोस दिला जातो आणि 28व्या दिवशी तिसरा डोस दिला जातो.
अँटी रेबीज वॅक्सिन देताना कोणती काळजी घेतली पाहिजे, मग प्रिकॉशन काय घेतलं पाहिजे? तर मग रुग्णास आणि नातेवाईकांना धीर दिला पाहिजे. त्यानंतर कन्सर्न घेतली पाहिजे, संमतीपत्र लिहिलं पाहिजे, घेतलं पाहिजे. इंजेक्शन देण्यापूर्वी रुग्णाने काय खाल्लं की नाही हे विचारलं पाहिजे. वॅक्सिनची वाईल स्टराईल आहे की नाही ते बघितले पाहिजे. त्यामध्ये 1 ml distil water घालून वॅक्सिन डिझॉल्व करावी. त्यानंतर ती सिरिंजमध्ये भरून घ्यावी आणि रुग्णास आरामदायी स्थितीत देऊन डेल्टॉईड स्नायूमध्ये इंजेक्शन द्यावे. लहान मुलांना वेस्टेज लेटरलिस स्नायूमध्ये दिले जाते, हे थायमध्ये असते. आणि डेल्टॉईड म्हणजे ते शोल्डरला वरच्या स्नायूला दिलं जातं. लहान मुलांना थायमध्ये दिलं जातं, लॅटरल पोझिशनला. नंतर इंजेक्शन दिल्यानंतर अर्धा तास रुग्णाचे ऑब्झर्वेशन करायचे. रुग्णाचे TPR घ्यावा, म्हणजे टेम्परेचर, पल्स आणि RR respiration व BP blood pressure नोंद करून घ्यावी. व्हायटल जर स्टेबल असेल तर 7 दिवसांनी रुग्णास परत यायला सांगायचं दुसरा सेकंड डोससाठी. तर मग हा आहे कुत्रा चावण्याचा प्रथमोपचार, त्याचे वॅक्सिन देताना कोणती काळजी घेतली पाहिजे, असा हा टॉपिक होता. Thank you.